Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
यार, चला ना.
हेलिकॉप्टर कॅन्सल करून बाय रोड आले.
अरे क्या?
अरे तो मैं भी क्यों
इतना आगे क्यों जा रहा है फिर भी?
आगे मैं जा रहा हूँ.
अरे शुभम, अख्खा फोन तुझा शुभम.
अरे काय करतो यार तू यार? ये मागे ना.
मनोज दांडा ना.
देखा किधर आ रहा है बीच में? मैं पीछे मैं किसके बीच में आ रहा है?
इधर जगह छोटा पड़ता है.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची अस्थिकळस ठाण्यामध्ये दाखल. आज दिवसभर ही अस्थिकळस ठाणे इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय इथे ठेवण्यात येणार आहे.
कधी वाटलं नाही असा दिवस येईल. या ऑफिसला पहिलं उद्घाटन केलं.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे. कबीरा हम पैदा हुए, जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए, हम हसे जग रोए.
त्यावेळी संपूर्ण राष्ट्रवादी तसेच कार्यकर्ते सुद्धा बोलत आहेत.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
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 वदे अच्युत सर्व काळ.
जो वदे अच्युत सर्व काळ. जो वदे अच्युत सर्व काळ.
याच्या चिंतने तरतील दोषी.
याच्या चिंतने तरतील दोषी.
याच्या चिंतने तरतील.
दयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी पातकांच्या.
जळतील राशी पातकांच्या. जळतील राशी पातकांच्या.
देव इच्छिरज चरणाची माती.
देव इच्छिरज चरणीची माती.
देव इच्छिरज चरणाची माती.
देव इच्छिरज चरणाची माती.
धावत चालती मागे मागे.
धावत चालती मागे मागे. धावत चालती मागे मागे.
काय त्या उरले वेगळे आणि.
काय त्या उरले वेगळे आणि
काय त्या उरले वेगळे आणि.
काय त्या उरले वेगळे आणि
वैकुंठ नायक दया
वैकुंठ नायक दया संगे. वैकुंठ नायक दया संगे.
याच्या चिंतने तरतील दोषी.
दयाच्या चिंतने तरतील दोषी.
याच्या चिंतने तरतील दोषी.
दयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी पातकांच्या.
जळतील राशी पातकांच्या. जळतील राशी पातकांच्या.
तुका म्हणे देव.
भक्तांचा संगम. तुका म्हणे देव भक्तांचा संगम.
तुका म्हणे देव भक्ताचा संगम. तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
काही वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं, पण असं कोणाला वाटलं नव्हतं की आज या ठिकाणी यांची अस्थी कळस ठेवण्यात येणार आहे.
तुका म्हणे
अजूनही वाटतं की अजित पवार हे गेले नाहीत, आहेत. कार्यकर्त्यांमध्ये एक शोकाकुल आपण पाहू शकता, सगळ्यांच्या नजरा पाणवलेल्या आहेत, अश्रू अनावर होत नाहीये. हे जे कार्यालय आहे ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालय आहे फ्लॉवर व्हॅली येथील, या कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या कार्यालयात केलं होतं. पण असं कोणालाही वाटलं नव्हतं की आज या कार्यालयाला त्यांची अस्थि कलश इथे ठेवण्यात येईल दर्शनासाठी.
तेथे ओघ नाम, तेथे ओघ नाम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, दयाच्या चिंताने करतील दोष, दयाच्या चिंताने करतील दोष.
जळतील राशी,
यावेळी आपण पाहतो तर प्रमोद हिंदूराव असतील, आनंद परांजपे असतील, नगरसेवक राजन केणी आहेत, सुभाष देसाई आहेत, ह्यांचे जे नजरा आहेत ते आज पाणवलेले आहेत.
दयाच्या चिंतने करतील दोषी, दयाच्या चिंतने करतील दोषी.
जळतील राशी, जळतील राशी, जळतील राशी, जळतील राशी, जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, दयाच्या चित्ताने तरतील दोष, दयाच्या चित्ताने तरतील दोष.
क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का.
हा एक भावनिक क्षण नक्कीच आमच्या सगळ्यांसाठी आहे.
क्या भरोसा है इस
काय नेमक्या आठवणी दादांच्या, काय सांगाल एकंदरीत, काय त्यांच्या आठवणींना उजाळा आलेला या ठिकाणी?
दादांच्या बाबतीतल्या आठवणी अनेक आहेत. आवर्जून ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलो, निवडून आल्यानंतर ज्यावेळेस मी त्यांना मिठाई द्यायला गेलो, पेढा द्यायला गेलो, त्यावेळेस आनंदाने त्यांनी मला तो पेढाही घेतला आणि आनंदही व्यक्त केला. निरंजन, तू निवडून आला त्याचा सर्वात जास्त आम्हाला आनंद आहे, कारण कौटुंबिक संबंध होते, त्याच्यामध्ये कधी त्यांनी राजकारण बघितलं नाही. त्याच्या व्यतिरिक्तही अनेकदा याच्यामध्ये ज्यावेळेस समृद्धी हायवेचं उद्घाटन होतं त्यावेळेसही हा आपल्या निरंजनची गाडी आहे, आपला निरंजन, हे जे त्यांच्यामधले भाव नेहमीच त्यांच्या बोलण्यामधनं यायचे, हे खरं तर आमच्यासाठी एक जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा जिव्हाळ्याचा आमच्यासाठी तो क्षण होता.
ओके.
देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ दे का. हम रहे ना मोह, हम रहे ना मोहब्बत रहे,
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.